नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या 7 वाजले त्या आणि माझा चालू आहे स्वयंपाक. इथं कडे तेल टाकून जिरी, मोहरी आणि लसणाची फोडणी देऊन कांदा भाजायला टाकला आहे. कांदा भाजत आला आहे चांगला. आणि इथं मी रात्री मटकी भिजत घातली होती, चांगली भिजली मटकी. आता मटकीची उसळ करायची आणि ह्यातलीच थोडीशी मटकी भाजून आपल्या त्याचीच आमटी पण करायची. इथे ह्या कढईमध्ये मी थोडीशी मटकी भाजून घेतली. आता थोडीशी बारीक करायची आणि ह्याची आमटी करायची. आधी मी उसळ करून घेते, नंतर परत मग आमटी. कांदा चांगला भाजला आहे, आता ह्याच्यामध्ये टाकते मटकी. मटकी टाकली, आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते आणि थोडा वेळ झाकून ठेवायची, म्हणजे मटकी चांगली शिजते झाकल्यावर. आणि परत शिजल्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि कोथिंबीर. तिखट नाही, मिठाचीच करायची मटकीची उसळ, म्हणजे मुलं पण खाते ती. तर आता मीठ टाकून झाकून ठेवते मी. उसळ करून झाली आणि इथं आमटी पण टाकली फोडणीला. आता कणिक मळून घेते, म्हणजे चपात्या करायला. तर आता करायला लागली चपात्या. आमच्या आज सकाळ सकाळ जेवणच करते ती, चहा नाश्ता काही कोण करत नाही ते, त्याच्यामुळे सकाळ सकाळ लवकर स्वयंपाक करावा लागतो. भाज्या झाल्या त्या, आता चपात्या झाल्या की सगळ्यांनी जेवायला बसायचं.
करून झाले त्या. आणि रात्री साधा भात केलता, थोडासा शिल्लक राहिला होता भात, तर आता मी फोडणी दिली आणि फोडणीचा भात केला. स्वयंपाक झाला आहे सगळं. आता भांडी घासून घेते मी. सकाळच्या 11:30 वाजले त्या. घरचं काम झाले सगळं. आणि बाल्या कुठं चाललो आहे आपण? आमचं सगळ्यांचं आवरून झाले आणि आम्ही चाललो आता पिंपळखुट्याला. आज बांगड्या भरायच्या त्या आणि सवासणीचा पण कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे निघालो आता आम्ही. तर उरकले आमचं आता. बाल्या जायचं का मग?
हा पप्पा येऊ दे ना.
बरं.
पप्पा काय तसंच व्हायचं काय?
इथं आता मामाच्या घरी आणि इकडे चालू आहे त्या बांगड्या भरायला. चला आता घरात जाऊ. आल्या आल्या चहा पाणी ते झालं आणि आता लागले मी बांगड्या घालायला.
आज बांगड्या भरायचे ते मग सरक ना माग.
ते पण आले त्या बांगड्या घालायला. बांगड्या घालायला लागले ते आता. कसल्या घालतो, ठशाच्या का प्लेन घालतो?
प्लेनच घालते तुमच्या बरोबर, नाही तर तुम्ही म्हणताल आम्हाला असल्या घालायला लावल्या आणि स्वतः मात्र चांगल्या घातल्या.
तसं काय नाही म्हणत आम्ही, कसल्या पण घाला. लूज घालायचे त्यांना पण, फिट नका घालू.
एकसारख्या घाला, बारीक मोठी घालू नका.
आलो आता आम्ही घरी, 5 वाजताच घरी आलोय. आता वाजले ते 6 आणि आता गुरं पाणी दावायची ती. गुरं पाणी दावून तिकडं बांधून गुरांना वैरण टाकायची. इथं पाणी भरायला लावले पाठीत. गुरांचं वैरण पाणी केलं आणि स्वयंपाक केल्यापासून मी ह्या साडीला गोंड लावलं. ही साडी घालणार आहे मी लग्ना दिवशी. आणि ह्या साडीला पदराला मस्त असं गोंड करून घेतलं. तर वाईन कलरची साडी आणि गुलाबी कलरचं याचं काठ आहे. तो संक्रांतीला घेतलेली साडी माझी ही. आणि ह्याला काही गोंड केलंच नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं आता गोंड तर करून घ्यावं ह्याला. तर हे साडीच्या पदराला असं गोंड केलं, तर दोन कलरमध्ये केले, साडीच्या आणि पदराच्या कलरसारखं. झाले ते गोंड करून. चला आता करायचं जेवण.